बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Montha चक्रीवादळाचा फटका सर्वत्र दिसून आला असून येवला तालुक्यात देखील गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन पीक पूर्णपणे पाण्यात बुडाले आहे. काही ठिकाणी तर शेतात 3 ते 4 फूट पाणी साचल्याने पिके सडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मका पीक देखील पाण्यात असल्याचे चित्र अनेक ठिकाणी दिसत आहे. संपूर्ण हंगामभर मेहनत करून उभे केलेले सोयाबीन, मका पीक आता तोंडाशी आले असतानाच मुसळधार पावसाने अक्षरशः घास हिरवला आहे.
ऋषिकेश वाल्मिक सोनवणे, धुळगावमधून बोलतोय. आमची 4 एकर सोयाबीन आणि 2 एकर मका अक्षरशः 1 ते 1.5 महिन्यापासून पाण्यामध्ये आहे. तर ती अजूनही 8-15 दिवस पाणी काय जाणार नाही. आमची दिवाळी पूर्ण ही कठीण परिस्थितीत गेलेली आहे. काहीतरी निर्णय घ्यावा.
हा म्हणलं पूर्ण पाऊस झाल्यामुळं दिवाळीपासून पाऊस चालू आहे, आता बी पाऊसच चालू आहे. पूर्ण पीक आता हे दुसरं पीक केलेलं होतं मी, हे सोयाबीनचं काहीतरी नफा होईल बा, काहीतरी परवडल, पण नाही, आता पूर्ण पाण्यात आहे, याच्यातून काहीच नफा भेटणार नाही.